आपण नुसते देव आणून देवाऱ्यात ठेवत असतो, पण त्याबद्दल माहिती आपल्याला नसते. मग त्याच्या अभावामुळे आपल्याला घरात शारीरिक, मानसिक आणि आर्थिक त्रास होऊ शकतो. त्यासाठी आपण देव योग्य व वास्तुशास्त्रानुसार घरात पाहिजेत. वास्तुशास्त्रानुसार महादेवाची पिंड त्या दिशेला असावी हे अनेक जणांना नसते. वास्तुशास्त्रानुसार घरात महादेवाच्या पिंडीला महत्वाचे स्थान आहे. चला तर मग जाणूया की देवघरात महादेवाची पिंड ठेवायची का? घरात शिवलिंग असेल तर त्याची पूजा कशी करावी? देवाऱ्यात महादेवाची फोटो ठेवल्यामुळे काय होते किंवा महादेवाचा फोटो देवाऱ्यात कसा असावा? रोज महादेवाला स्नान म्हणजे महादेवाचा अभिषेक कसावा? अभिषेक करताना कोणत्या चुका करायच्या नसतात? सर्वात महत्वाचं म्हणजे देवाऱ्यात तुम्ही शिवलिंग स्थापन केलेलं आहे, पण त्या शिवलिंगाच्या पूजेचे काय आहेत हे आपणास माहित असणे गरजेचे आहे. या सर्व गोष्टीची माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओ शिवपुराणात शिवलिंगाच्या पूजेचे विशेष महत्व सांगितलेले आहे. जर शिवलिंगाची पूजा नियमित केली गेली तर महादेव खूप लवकर प्रसन्न होतात. म्हणूनच तर महादेवाला भोळा शंकर म्हटले जाते. आपल्या भक्तावर ते लवकर प्रसन्न होतात आणि त्याच्या सर्व मनोकामना करतात. काही लोक घरामध्ये शिवलिंगाची परंतु शिवलिंग घरात ठेवण्याचे काही विशेष नियम आहेत ज्याबद्दल लोकांना सहसा नसते. शिवलिंगाशी संबंधित या नियमांची काळजी घेतली गेली नाही तर घरात असलेल्या शिवलिंगामुळे तुमच्या घरात समस्या वाढू शकतात, घरात अडचणी निर्माण होऊ शकतात. चला तर मग या विशेष नियमाबद्दल आपण या व्हिडिओत जाणूयात. घरात कधीही मोठे शिवलिंग त्याचा आकार आपल्या अंगठ्या इतकाच असणे गरजेचे आहे. जर अंगठ्यापेक्षा मोठा शिव आपल्या देवाऱ्यात आपण ठेवत असाल तर त्याच्या पूजेचे नियम वेगळे आहेत. अशा मोठ्या शिवलिंगाची पूजा काळ म्हणजेच तीन वेळा करावी लागते. तीन वेळा अभिषेक, तीन वेळा पूजा व तीन वेळा नैवेद्य अर्पण करण्याची गरज असते. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे दार बंद करून आपण जाऊ शकत नाही. हे सर्व नियम पाळणे आपल्याच्याने शक्य नाही. म्हणून कधीही मोठे शिवलिंग देवाऱ्यात स्थापन करू नका. जर शिवलिंग घरात ठेवले असेल तर त्याची प्राणप्रतिष्ठा करावी लागते. मंदिरात जसं शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा केली जाते तशाच प्रकारे आपल्या देवाऱ्यात सुद्धा आपण शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करणे गरजेचे आहे. कारण आपले घर सुद्धा आपल्यासाठी मंदिरा समान असते. कुठल्याही देवी देवतांची पूजा त्यांची प्राणप्रतिष्ठा केल्याशिवाय पूजा करणे शुभ मानले जात नाही. म्हणून प्रत्येक देवी देवतांची प्राणप्रतिष्ठा करूनच आपल्या देवाऱ्यात स्थापन केले पाहिजे. शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करूनच आपण आपल्या देवाऱ्यात त्यांना स्थापन करावे. महादेवाच्या पिंडीच्या उजव्या हाताला गणपतीची पिंड असावी, म्हणजेच गणपतीच्या डाव्या हाताला महादेवाची पिंड असावी. लोकांना गैरसमज आहे की महादेवाची पिंड तुळशी असावी, पण महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये नसावी, देवघरात असावी. कारण तुळशीमध्ये शालिग्राम असतो. शालिग्राम हे विष्णूचे प्रतीक आहे, म्हणूनच तुळशीमध्ये शालिग्राम स्थापन करावे. शिवलिंग स्वच्छ करताना विशेष काळजी घेतली पाहिजे. प्रथम एका प्लेटमध्ये पाणी टाकावे, त्यामध्ये शिवलिंगाला स्थापन करावे. तर मंडळी, महादेवाला कर्पूर अत्यंत प्रिय आहे, तर महादेवाला कर्पूर गौरव म्हटलं जातं. पाण्यामध्ये थोडेसे कापूर टाकायला अर्पण केल्यामुळे आपल्या मनातील सर्व मनोकामना, त्याचबरोबर आपली कठीणातली कठीण इच्छा या उपायामुळे पूर्ण होते. तर मंडळी, महादेवाला पाण्यामध्ये थोडेसे साखर टाकून अर्पण केल्यामुळे महादेव लवकर प्रसन्न होतात. ज्यांच्यावर भगवान शंकराचा हात असतो त्यांच्या घरात कधीही अडचणी राहत नाही. म्हणूनच महादेवाचा अभिषेक करताना पाण्यामध्ये थोडीशी साखर टाकून अर्पण करा. असं केल्यामुळे भगवान शंकर लवकर प्रसन्न होतात. महादेवाला दूध अत्यंत प्रिय आहे, म्हणून महादेवाचा अभिषेक दुधाने अवश्य करावा. असं केल्यामुळे आपल्या घरात कोणत्याही अडचणी येऊ आपल्या घरामध्ये सर्व लोकांची प्रगती होते, घरातही अडचण राहत. म्हणूनच शिवलिंगावर दूध जरूर अर्पण करावे. एकापेक्षा जास्त शिवलिंग देवाऱ्यात का असे शिवपुराणात सांगितले आहे. म्हणून जर आपल्या घरात एकापेक्षा जास्त शिवलिंग असल्यास त्वरित ते बाजूला ठेवा, देवाऱ्यातून काढून घरामध्ये ते मंदिरात ठेवा किंवा नदीत विसर्जन करा. आपल्या देवाऱ्यात महादेवाची देवाऱ्यात महादेवाचा एकट्याचा फोटो आणि देवघरात महादेवाचा एकट्याचा फोटो. जर आपणास महादेवाचा फोटो देवाऱ्यात ठेवायचा असेल तर शिव परिवारासोबत आपण ती फोटो आपल्या देवाऱ्यात करा. जसं की महादेव, पार्वती, गणपती आणि कार्तिक स्वामी असा फोटो आपल्या देवाऱ्यात आपण स्थापन करू शकता. शंकराच्या संपूर्ण कुटुंबाचा फोटो आपल्या देवाऱ्यात असणे गरजेचे आहे. यामुळे आपल्या घरात सुद्धा एकोपा राहतो आणि प्रेम राहते. महादेवाचा एकट्याचा देवाऱ्यात का, कारण महादेव स्मशानात राहतात, म्हणूनच महादेवाचा फोटो देवाऱ्यात एकट्याचा टाका. देवाऱ्यात शिवलिंग कसे ठेवावे? शिवलिंग पिंडीची जलाधार म्हणजे हा निमुळता भाग तरेकडे असणे गरजेचे आहे. देवाऱ्यात महादेवाची पिंड फार नसावी. घरात शिवलिंगाची पिंड आपल्या अंगठ्या एवढी असावी. अशा प्रकारे एवढेच शिवलिंग आपल्या देवाऱ्यात करणे गरजेचे आहे. यापेक्षा उंच शिवलिंग आपल्या देवाऱ्यात आपण करू शकत नाही. तर मंडळी, देवाऱ्यात शिवलिंग हे दगडाचे असावे, तेच शास्त्रानुसार शुभ मानले जाते. जर आपण दगडाचे शिवलिंग ठेवू शकत नसाल तर आपण पितळेचे, तांब्याचे, सोन्याचे आणि पारद शिवलिंग सुद्धा देवाऱ्यात स्थापन करू शकता. महादेवाला कुंकू कधी लावू नये, देवाला विभूती लावा. महादेवाला भस्म अतिशय प्रिय आहे. महादेव सर्वांगाला भस्म लावतात, म्हणूनच महादेवाच्या पिंडीला भस्म जरूर अर्पण करा. देवाला भस्म अर्पण केल्यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी कायम टिकते व घरात कोणतेही विघ्न नाही. महादेवाची पूजा झाल्यावर महादेवाला बेलपत्र अवश्य अर्पण करा. महादेवाला बेलपत्र अत्यंत प्रिय आहे. तर मंडळी, महादेवावर कधीही तुळशी पत्र वाहू. तसेच महादेवावर पांढरी फुलं जसे सोनचा, कुत्र्याची फुलं, त्याची फळ, बेलाचे फळ किंवा कर्णाची फुलं आपणास आपण महादेवाला अर्पण करू शकता. खास करून श्रावण महिन्यामध्ये महादेवाच्या पिंडीवर बेलाचे पान व धोत्र्याचे फळ जरूर अर्पण करावे. याचे महत्व शास्त्रात सांगितले आहे. तर मंडळी, शिवलिंगाला स्नान घालताना विशेष काळजी घेतली पाहिजे. देवाऱ्यात सर्वात पवित्र आणि शुभ हे दगडाचे शिव मानले जाते. जर तुम्ही देवाऱ्यात धातूचे शिवलिंग स्थापन करत असाल तर ते सोने, चांदी, तांबे किंवा पारद शिवलिंग देवाऱ्यात स्थापन करू शकता. शिवलिंगावर सर्प असणे सुद्धा गरजेचे आहे. समोर नंदी सुद्धा असावा. तर मंडळी, महादेव नंदी आणि सर्पाशिवाय कधी वेगळे राहू शकत, म्हणून महादेवासमोर नंदी आणि डोक्यावर नाग असणे गरजेचे आहे. नंदीला व सापाला असा आशीर्वाद आहे की जो कोणी महादेवासोबत आणि नागोबाची पूजा करतो त्याला जीवनात कुठलीही राहत. म्हणूनच महादेवासमोर नंदी व महादेवावर साप जरूर अर्पण करावा. नर्मदा नदीच्या पात्रात दगडापासून बनलेले शिवलिंग फारच शुभ मानले जाते. त्याशिवाय यालाच नर्मदेश्वर शिवलिंग असे जाते. ज्या ठिकाणी शिवलिंग ठेवले जाते त्या ठिकाणी भगवान शंकराच्या कुंभाचा फोटो जरूर ठेवला पाहिजे. भगवान शंकराला एकटे कधीही नका, कारण महादेव हे स्मशानात राहतात, म्हणूनच त्यांचा फोटो कधी एकट्याचा ठेवू नका.
शिवलिंग असो वा शिवाचा इतर कोणताही फोटोची फुलं, तुळस, सिंदूर शिवाला अर्पण करू, कारण महादेव हे वैरागी आहे, त्यांना फक्त भस्म आवडते. म्हणूनच महादेवाची पूजा केल्यानंतर म्हणजे शिवलिंगाची पूजा केल्यानंतर त्यांना भस्म अवश्य अर्पण करा. त्यामुळेच भगवान शिवाची पूजा केल्याचे फळ आपल्या पदरात पडते. शिवलिंग घरात मीच पूजा स्थळात घरात बेडरूम मध्ये शिवलिंग किंवा महादेवाचा फोटो बेडरूम मध्ये चुकी लावून असे केल्यामुळे आपल्या घरात उपद्रव होऊ शकतो.